बघा बैलगाडी मालक कसे चाललेत ते. बदल झाला तर अजून बैलगाडी मालक अजून रेषेच्या पलीकडेच आहेत. शरद ड्रायव्हर, अ निकाल देणारे पंच काय झाले? निकाल देणारे पंच गाड्या थांबवा. किती सांगा बैलगाडी मालकाला काही फरक पडत नाही. संध्याकाळी म्हणायचं वेळेत झालं नाही.
आणि नीट झालं.
हो जाऊ दे पटपट गाड्या. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक आमचे मार्गदर्शक विजय अण्णा, विजय मेडिकल पुसेगाव यांचं या ठिकाणी आगमन झालं. अण्णा आपलं या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.